नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे काही होमगार्डची परिस्थिती आहे ती परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. त्या ठिकाणी त्यांना रोजगार रेग्युलर मिळत नाही आहे, ड्युटी रेग्युलर मिळत नाही आहे, वेळेवर पगारसुद्धा मिळत नाही आहे. परंतु त्याच वेळेस राजस्थानमध्ये जे काही होमगार्ड्स आहेत या होमगार्ड्सना वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी सुविधा देण्यात आलेल्या आहेत आणि त्या नेमक्या सुविधा काय आहेत त्या आपण या ठिकाणी बघू. महाराष्ट्रातसुद्धा अशा प्रकारच्या सुविधा देण्यात याव्या अशी सर्व होमगार्ड्सकडून या शासनाला आपण विनंती करू. या ठिकाणी बघा, माननीय न्यायालय ने होमगार्ड के हितों की सुरक्षा हेतु जारी किए दिशानिर्देश. तर दिशानिर्देश या ठिकाणी यांनी 10 ते 15 प्रकारच्या ज्या काही सुविधा आहेत या होमगार्ड्सला त्या ठिकाणी त्या राज्यामध्ये दिलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातसुद्धा अशा प्रकारच्या सुविधा द्यायला पाहिजे अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. <clears throat> त्यानंतर यांनी काय सांगितलेलं आहे की मील का पत्थर साबित होगा ये निर्णय, भारत गणराज्य में अपने तरह का इकलौता आदेश जिसमें होमगार्ड्स की परेशानियों का इतना विस्तृत तरीके से किया गया है समाधान. त्या ठिकाणी काही लोकांनी कोर्टात केस टाकलेली असेल आणि त्या केसवर त्या ठिकाणचे जे काही जज असतील, न्यायालय असेल, त्या ठिकाणी त्यांनी होमगार्डसाठी समाधानकारक निर्णय दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी त्या ठिकाणी 10 ते 15 सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत होमगार्डसाठी. आता यामध्ये आपण बघू, हे सुद्धा नंतर बघू आपण. यामध्ये बघा कुठले कुठले त्यांनी निर्णय चांगले दिलेले आहेत ते बघा. यामध्ये 10 ते 15 प्रकारच्या ज्या काही सुविधा आहेत त्या होमगार्ड्सला त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये निरंतर नियुक्ती, यामध्ये जे काही कंटिन्युएशन आहे ते कंटिन्युएशन त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलेलं आहे. निरंतर त्यांच्या नियुक्त्या त्या ठिकाणी होत राहतील. महाराष्ट्रातसुद्धा होत असतात, परंतु मला वाटते 3 वर्षानंतर त्या ठिकाणी पुनर्नोंदणी करावी लागते, ती त्यांना करण्याची गरज नाही. त्यानंतर पुढचा विषय आहे, हा महत्त्वाचा सर्वात विषय आहे की महिन्यातून 22 दिवस ड्युटी त्यांना देणे बंधनकारक असणार आहे त्या ठिकाणच्या सरकारला. आता हा निर्णय महाराष्ट्रामध्ये लागू व्हायला पाहिजे, कारण की होमगार्डच्या ज्या काही ड्युटी आहेत 365 दिवसाची मागणी होमगार्डची आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांना तेवढ्या ड्युट्या मिळत नाहीत आणि कमीत कमी त्यामध्ये 22 दिवस ड्युटी ही महाराष्ट्रातल्या होमगार्ड्सनासुद्धा या ठिकाणी मिळाली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तसा कोर्टाचा त्यांचा निर्णय आहे. त्यानंतर पुढचा फायदा त्यांना प्रत्येक जिल्ह्यात 1000 होमगार्ड्स पोलीससोबत तैनात असतील अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. ते सर्व हिंदीचे विषय आहेत, आपण स्लाईडच्या माध्यमातून मराठीमध्ये यामध्ये बघतो आहे की त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात 1000 होमगार्ड त्या ठिकाणी असले पाहिजे. त्यामध्ये त्या न्यूजमध्ये त्यांनी 1200 ते 1300सुद्धा दिलेले आहेत जवळपास, परंतु 1000 कमीत कमी होमगार्ड त्या ठिकाणी पोलिसांसोबत असायला पाहिजे, बंदोबस्त असेल किंवा इतर काही कामं असतील त्या ठिकाणी. त्यानंतर होमगार्डला जो काही पगार देण्यात येतो त्या पगाराची स्लिप त्याला देण्यात यावी आणि सॅलरी स्लिप त्याला त्या ठिकाणी प्रदान करण्यात यावी, अशा प्रकारचा सुद्धा आदेश कोर्टाने त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर पुढचं आहे, भरतीमध्ये पारदर्शकता असावी. ज्या काही भरती होमगार्डच्या होतात त्यामध्ये पारदर्शकता असली पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही विषय झालेला आहे पालघरचा, त्या ठिकाणी जागा कमी, उमेदवार जास्त, उमेदवार कमी, जागा जास्त, किती जागा भरल्या, किती जागा रिकाम्या आहेत, किती जागा खाली आहेत, किती वेटिंगवर आहेत, काही त्या ठिकाणी ताळमेळ नाही आहे. बहुतांश ठिकाणी हीच परिस्थिती आहे. <clears throat> परंतु अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी नसावी असं राजस्थान कोर्टाने त्यांना सुनावलेलं आहे. महाराष्ट्रातसुद्धा भरतीमध्ये पारदर्शकता असायला पाहिजे. त्यानंतर दुसरा विषय आहे या ठिकाणी UPचे अनुसरण करा असं त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. UP म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये जे काही होमगार्ड डिपार्टमेंट आहे, या डिपार्टमेंटसारखं त्या ठिकाणी तुम्ही <clears throat> department त्यामध्ये सुधारणा करा असं त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. UPमध्ये जवळपास वर्षभर त्या होमगार्डला काम असतं, महिनाभर महिनाभर काम असतं, वर्षभर काम असतं, त्यांचे वेतनसुद्धा नियमित असतात असं त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. जेव्हा ती फाईल कोर्टामध्ये त्यांनी दाखवली होती, त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की UPमध्ये ज्या प्रकारे होमगार्डला हाताळण्यात येतं, त्या ठिकाणचं सरकार ज्या प्रकारे होमगार्डला हाताळतं तशा प्रकारचं तुम्हीसुद्धा होमगार्डला मॅनेज करायला पाहिजे, त्यांना व्यवस्थित सांभाळून घ्यायला पाहिजे. महाराष्ट्रातसुद्धा होमगार्डला सांभाळून घ्यायला पाहिजे. त्यानंतर बघा, महागाई भत्ता आणि लाभ देण्यात यावा. यामध्ये जो काही महागाई भत्ता असतो, जो इतर सरकारी कर्मचाऱ्याला मिळतो तशाच प्रकारचा महागाई भत्ता हा होमगार्डलासुद्धा देण्यात यावा असं राजस्थान कोर्टने त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. हे सर्व जे काही सुविधा त्यांना देण्यात आलेल्या आहेत ह्या आपण राजस्थानच्या बघतोय. आपण वाट बघू की महाराष्ट्रातसुद्धा अशा प्रकारचं एक होमगार्डला यामध्ये समाधानकारक त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात. त्यानंतर पुढचा विषय त्यांनी सांगितलेला आहे की महिला होमगार्डची संख्या वाढवावी. महिला होमगार्ड जे काही प्रमाण आहे ते पुरुषांच्या तुलनेमध्ये कमी असेल तर त्या ठिकाणी महिला होमगार्डची संख्यासुद्धा वाढवण्यात यावी. त्यानंतर नवीन भरती प्रक्रिया राबवावी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन भरती प्रक्रिया राबवावी आणि निरंतर भरती प्रक्रिया राबवावी असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणचा जो काही रोजगाराचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा, उमेदवारांचा सुटण्यासाठी मदत होईल. त्यानंतर पुढचं आहे, वित्त विभागाला सुद्धा त्यांनी निर्देश दिलेले आहेत. वित्त विभागाला निर्देश पगाराची व्यवस्था करावी अशा प्रकारचा त्यांनी निर्देश दिलेले आहेत वित्त विभागासाठी, कारण की जे काही पेमेंट्स आहे होमगार्डचं नियमित पेमेंट्स द्यायला पाहिजे. नियमित पेमेंट त्या तिजोरीतून, आपले जे काही शासनाची तिजोरी असते त्यामधून ते पैशाची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था करण्याचाही वित्त विभागाला त्यांनी सुचवलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी होमगार्डचे जे काही पगार आहेत त्यांसाठी वेगळी तरतूद करा आणि त्यांचा पगार त्या ठिकाणी थांबता कामा नये. त्यानंतर पुढचा विषय आहे HDMS प्रणाली. मला वाटते महाराष्ट्रामध्ये ही प्रणाली आहे. यामध्ये ऑनलाईन ड्युटी, ऑनलाईन डिमांड, कोणत्या ठिकाणी किती होमगार्डची आवश्यकता आहे, त्यानंतर मग ऑनलाईन अटेंडन्स असेल, ऑनलाईन पेमेंट असेल, बायोमेट्रिक सिस्टीम असेल, हे सर्व मला वाटते महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये तेवढी सुधारणा झालेली आहे. परंतु जे काही नियमित ड्युटी आणि वर्षभर ड्युटीचा विषय आहे, नियमित पगाराचा विषय आहे, हे अजूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये झालेलं नाही आहे. राजस्थानच्या धर्तीवर राजस्थान कोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे त्याप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची जे काही सुविधा आहेत त्या होमगार्डला उपलब्ध करून देण्यात याव्या अशी आपण शासनाकडे विनंती करू. आणि हे जे आपण <clears throat> तुम्हाला सांगितलेलं आहे सर्व विषय, हा विषय 12 ऑक्टोबर 2025चा आहे. 12 ऑक्टोबर 2025ला हा आदेश राजस्थान कोर्टाने या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातसुद्धा अशा प्रकारचा आदेश पारित करण्यात यावा, लावण्यात यावा अशी आपण शासनाला विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सर्व होमगार्ड्सपर्यंत पोचवा, संघटन तयार करा, काहीतरी मागण्या करा, त्यातूनच काहीतरी मार्ग निघेल. अन्यथा हे सरकार याला फोडा त्याला फोडा, याचे आमदार तोडा, याचे आमदार ओढा, त्यानंतर मग हे ED CBI चौकशी, कर्जमाफी, हे सर्व गोंधळ झालेला आहे. सर्व आरक्षण वगैरे ह्या सर्व गोष्टीमध्ये हे सरकार होमगार्डकडे लक्ष देईल की नाही देईल हा एक प्रश्न आहे. त्यामुळे संघटन करा, संघर्ष करा आणि काहीतरी तुम्हाला तुमच्या पदरात पाडून घ्या अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ओके, धन्यवाद, thank you.